श्रीगोंदा नगरपरिषद निवडणूक शांततेत पार पाडावी तसेच कायदा सुव्यवस्था सुरळीत राहावी यासाठी श्रीगोंदा पोलिसांनी उपाययोजना करत एकशे पन्नास जणांवर हद्दपारीची कारवाई केली आहे. त्यामुळे या निवडणुकीत कुठलाही गडबड गोंधळ न होता शांततेत निवडणूक पार पाडण्यासाठी पोलीस प्रशासन सज्ज झाल्याचं बघायला मिळतंय. नागरिकांनी निर्भीड होऊन मतदान करावं असं आवाहनही पोलीस प्रशासनाकडून नागरिकांना करण्यात आलंय.
श्रीगोंदा नगरपालिकेची निवडणूक प्रक्रिया सध्या चालू आहे. सत्तावीस जानेवारीला मतदान होणार आहे. तर निवडणूक ही शांततेच्या मार्गाने पार पडावी यासाठी माननीय पोलीस अधीक्षक रंजन कुमार शर्मा सर, अप्पर पोलीस अधीक्षक जयंत मीना सर आणि उपविभागीय अधिकारी श्री मुंडे साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही जे गुन्हेगारी प्रवृत्तीचे लोक आहेत त्यांच्यावर प्रतिबंधात्मक उपाय सुरू केलेले आहेत. त्याचा एक भाग म्हणून आम्ही आतापर्यंत पस्तीस लोकांवर एकशे सात प्रमाणे प्रतिबंधक कारवाईसाठी चॅप्टर खटले पाठवलेले आहेत. त्याचप्रमाणे चोवीस लोकांवर एकशे दहा प्रमाणे स्थानिक गुन्हे शाखा अहमदनगर येथे कारवाई करण्यात आलेली आहे. त्यांच्यावर नोटिसेस पण बजावण्यात आलेल्या आहेत. त्यानंतर ज्यांची गुन्हेगारी पार्श्वभूमी आहे, ज्या जे जुगार, दारू, मटका, मारामाऱ्या किंवा अन्य प्रकारच्या गुन्ह्यामध्ये लिप्त आहेत, असे गुन्हेगारी प्रवृत्तीचे जे लोक आहेत हे निवडणूक काळामध्ये काही ना काही दहशतीचा अवलंब करतात. अशा लोकांवर चेक राहावा म्हणून त्यांना एकशे चौवेचाळीस प्रमाणे उपविभागीय दंडाधिकारी यांच्या मार्फतीने तडीपारीचे आदेश काढण्यात येणार आहे आणि त्यांना फक्त निवडणूक प्रक्रियेदरम्यान मतदान करण्यासाठी अलाउड करण्यात येईल. उर्वरित काळासाठी त्यांनी शहर सोडून जावं लागणार आहे. त्यासाठी ही कारवाई चालू आहे.
प्रतिनिधी गणेश गाडेकर, MY NEWS, श्रीगोंदा.